नमस्कार, Anandmantra यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राची महान संतपरंपरा आपल्या नवीन पिढीपर्यंत, मुलांपर्यंत जावी आणि त्यांना असलेल्या माहितीचा उजाळा व्हावा किंवा जर काही माहिती नसेल तर त्यांना थोडीफार माहिती व्हावी, हा याच्या मागचा उद्देश आहे. आज आपण पाहणार आहोत केवळ 21 वर्ष आयुष्य असलेल्या संत ज्ञानेश्वर या संत श्रेष्ठ आपण ज्यांना म्हणतो त्यांच्याबद्दलची आज आपण प्राथमिक माहिती पाहणार आहोत. त्यांच्या ह्या जीवनाचा अगदी थोडक्यात आपण आढावा या 5 टप्प्यांमध्ये बघून घेऊ शकतो. एक म्हणजे अंधारातील आवाज, म्हणजे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी जो त्यांचा विचार मांडला तो एक पहिला टप्पा. दुसरं म्हणजे ते बहिष्कृत झालेले त्यांचं कुटुंब, म्हणजे त्यांना आपण एक बहिष्कृत झालेले संत असं पण म्हणू शकतो. आणि तिसरा त्यांनी जो विचार मांडला तो म्हणजे ईश्वर सर्वांचा आहे. त्यावेळेला जी काही मक्तेदारी होती धर्ममार्तंडांची, त्या लोकांचा ताब्यात जणू काही ईश्वर आणि ज्ञान होतं, ते त्यांनी असं सांगितलं की ईश्वर सर्वांचा आहे. आणि त्यांनी एक संपूर्ण जगासाठी एक अशी प्रार्थना केली की संपूर्ण जगाचं कल्याण त्यात सामावलेलं आहे. त्या प्रार्थनेला आजही जगामध्ये तोड नाही आहे, त्या विचारांना ज्याला आपण पसायदान नावाने ओळखतो. असं त्यांचा कधीही न विझणारा जो प्रकाश त्यांनी दिलाय. अशा या 5 प्रकारे आपण त्यांची माहिती बघूयात. याचा पहिला भाग आहे अंधारातील आवाज. सर्वप्रथम आपल्याला हे बघायला पाहिजे की 13व्या शतकातला महाराष्ट्र होता कसा. 13व्या शतकातल्या महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतातलंच, पण आपण महाराष्ट्रापुरतं बघतोय, तर महाराष्ट्रातली परिस्थिती अशी होती की त्यावेळेला जे ज्ञान आहे, जे वेदांचं ज्ञान आहे, जे ईश्वराविषयीचं ज्ञान आहे, हे सगळं बंदिस्त होतं एक प्रकारे. जे धर्ममार्तंड होते त्यावेळेला, की ज्यांना धर्माची मक्तेदारी ज्यांच्याकडे होती, ज्यांच्याकडे अभ्यासाची, वाचनाची साधनं उपलब्ध होती, त्यांच्याकडे हे ज्ञान बंदिस्त स्वरूपात होतं. आणि जातीभेदसुद्धा अत्यंत वाढलेला होता त्यावेळेला. खूप मोठ्या प्रमाणावर अतिशय तीव्र या बाबतीतले नियम होते. अंधश्रद्धा पण खूप होत्या त्यावेळेला, कारण खरं ज्ञान हे सर्वसामान्य समाजाकडे उपलब्ध नसल्यामुळे ऐकीव माहितीवरती आणि त्यांच्या त्या धारणांवरती अंधश्रद्धा खूप त्यावेळेला फोफावलेल्या होत्या. अशा या पार्श्वभूमीवरती ते जे काही बंदिस्त ज्ञान होतं ते संत ज्ञानेश्वरांनी सर्वप्रथम हे काम केलं की त्यांनी ह्या ज्ञानाचे दरवाजे सर्वांसाठी उघडले. हे जे काही ज्ञान आहे हे प्रत्येक सामान्य माणसाला, मग त्याला संस्कृत येत असणं जरुरीचं नाही, त्याच्यापर्यंत हे पोचायला पाहिजे, याच्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केला.
आणि समाजासाठी ज्ञान एक प्रकारे मुक्त केलं. त्यांनी असं सांगितलं की ज्ञान कोणताही जातीभेद, कोणताही वर्गभेद, वर्णभेद करत नाही. ज्ञानावरती प्रत्येकाचा, लहानात लहान माणसाचा, मोठ्यात मोठ्या माणसाचा, ज्ञानी माणसाचा, कष्टकरी वर्गाचा, सगळ्यांचा समान अधिकार आहे. तद्निष्ठ ज्ञानाबद्दल काम करण्याचा विचार कुठून जन्माला आला, तर झालं असं होतं की त्यांना या संदर्भातला त्रास सहन करावा लागलेला होता. त्यांच्या कुटुंबाला त्यांचे स्वतःचे विचार इतके मुक्त असूनही त्यांना समाजाने बहिष्कृत केलं होतं. तर ही साधारण 1275च्या सुमाराची गोष्ट आहे. संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत हे यांनी संन्यास स्वीकारला होता. पण जेव्हा संन्यास स्वीकारल्यानंतर त्यांच्या गुरुनी त्यांना आज्ञा दिली म्हणून त्यांनी संन्यास स्वीकारलेला सोडून पुन्हा प्रपंचामध्ये ते आले. आणि त्यावेळचे जे ते धर्ममार्तंड होते, जे धर्मगुरू होते, जे धर्माचे मक्तेदार होते, त्यांनी असं ठरवलं की संन्यासी झालेला माणूस पुन्हा प्रपंचात येऊ शकत नाही, हे धर्मशास्त्राच्या विरोधात आहे. आणि यामुळे त्यांनी विठ्ठलपंतांच्या कुटुंबावरती बहिष्कार टाकला समाजाने. आणि याचा त्रास त्या चार लहान मुलांना, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, सोपान देव आणि निवृत्तीनाथ यांना याचा त्रास सहन करावा लागला. आणि याच्यातून ज्ञानेश्वरांचा तो विचार जन्माला आला होता की ज्ञानावर कोणाची मक्तेदारी का असावी. आणि तो सगळा त्रास ती मुलं सहन करत होती, अवहेलना सहन करत होती, अपमान सहन करत होती, तरीही त्यांच्या मनातली, ज्ञानेश्वरांच्या मनातली, त्या सगळ्यांच्याच मनामधली जी चांगल्या भावना होत्या, ज्या विधायक भावना होत्या, जी करुणा होती, दया होती, ती कुठेही कमी झालेली नव्हती. आणि याची अनेक उदाहरणं त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला दिसतात. त्यापैकीच एक उदाहरण म्हणजे त्यांच्या छोट्या बहिणीला म्हणजे मुक्ताईला मांडे खाण्याची इच्छा झाली होती, तिला भूक लागली होती, अग्नी नव्हता, चूल नव्हती. तर संत ज्ञानेश्वरांनी त्यावेळेला तिला सांगितलं की तू एक काम कर, तू ते मांडे बनव आणि चूल किंवा अग्नीची व्यवस्था मी करतो. आणि असं म्हणून त्यांनी त्यांच्या योग सामर्थ्याने त्यांनी त्यांची पाठ गरम केली आणि अग्नी निर्माण केला आणि त्याच्यावरती मुक्ताईनी मांडे भाजून दिले. अशा पद्धतीने त्यांनी तिचा हट्ट पुरवला होता आपल्या लहान बहिणीचा. आणि या पार्श्वभूमीवर, या परिस्थितीमध्ये इतक्या प्रतिकूल सर्व समाजाने बहिष्कृत केलेला असताना सुद्धा मनातली करुणा त्यांनी जागृत ठेवली. आणि याच्यातूनच या क्रांतीचा, म्हणजे जी क्रांती त्यांनी घडवली ज्ञानाच्या बाबतीत, त्याचा उगम किंवा त्याचा उदय याच्यातूनच झाला. त्यावेळची जी समस्या होती की आध्यात्मिक ज्ञान किंवा धार्मिक ज्ञान हे फक्त संस्कृत भाषेमध्ये बंदिस्त होतं आणि संस्कृत भाषा ही सर्वसामान्यांची भाषा तेव्हा नव्हती, ती फक्त काही खास धर्ममार्तंडाची, ज्यांनी त्याचं शिक्षण घेतलेलं आहे त्यांच्यापर्यंतच ती मर्यादित होती.
ते ज्ञान त्यांनी सर्वसामान्यांसाठी मराठी भाषेमध्ये उपलब्ध करून दिलं. म्हणजे मराठी बोलीभाषा जी त्यावेळेला सर्वसामान्य लोकांची बोलण्याची किंवा कम्युनिकेट करण्याची एकमेकांची भाषा होती, ते संपूर्ण संस्कृत ज्ञान त्यांनी या मराठी भाषेमध्ये कन्व्हर्ट करून दिलं. आणि हा विचार तुम्ही विचार करा, हा विचार ज्या वेळेला त्यांच्या मनात आला आणि ज्या वेळेला त्यांनी केला तेव्हा त्यांचं वय होतं 15 वर्ष. त्यावेळेला त्यांनी हा निर्णय घेतला की जे काही संस्कृत साहित्य आहे किंवा जे ज्याचं अनुकरण लोकांनी करायला हवं ते संस्कृत आपण मराठी भाषेमध्ये लिहू आणि सामान्य लोकांच्यापर्यंत पोहोचवू. आणि ज्या वेळेला मग त्यांनी ही ज्ञान सांगायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांनी कर्मकांडाची महती नाही सांगितली. प्रत्येक जीवामध्ये ईश्वर आहे किंवा ईश्वर सर्वत्र भरून राहिलेला आहे, कर्मकांडामध्ये तो बांधलेला नाही. आणि खरी भक्ती म्हणजे मनातली जी करुणा, दयाबुद्धी आहे, जो चांगलेपणा आहे आपल्या मनातला, ती खरी भक्ती आहे. आणि सर्वांसाठी ईश्वर समान आहे. कोणासाठी तो असा वेगळा, एखाद्याने ज्यांनी संस्कृत श्लोक म्हणाला किंवा काही हवन केलं त्याला तो प्रसन्न होतो किंवा त्याला प्राप्त होतो आणि एखाद्याने भक्ती केली तर त्याला होत नाही, असं नाहीये. म्हणजे त्यांनी भक्तीचा मार्ग हा सर्वसामान्यांसाठी खुला करून दिला. भक्तीचा म्हणजेच ईश्वराचा मार्ग, म्हणजे ईश्वर प्राप्तीचा मार्ग. मनामध्ये फक्त प्रामाणिक भक्ती असली पाहिजे, हा विचार त्यांनी जो की क्रांतिकारक होता त्यावेळेला, तो विचार त्यावेळेला त्यांनी पहिल्यांदा मांडला. आणि त्यामुळेच तुम्ही बघा तेव्हा त्याच्यानंतर माऊलींच्या नंतर अनेक संत असे झाले की ज्यांनी फक्त विठ्ठल नामाचा गजर केला आणि केवळ नामजप करून ईश्वर प्राप्ती करून घेतली. आणि ज्या वेळेला त्यांनी ईश्वर सर्वत्र आहे, सर्व जीवांमध्ये आहे हा विचार ज्या वेळेला मांडला त्यावेळेला त्यांना धर्मसभेने म्हणजे धर्ममार्तंडांनी संत ज्ञानेश्वरांना असं सांगितलं गेलं की तू जर असं म्हणतोयस की ईश्वर सर्वत्र आहे, तर त्यावेळेला तो त्यांच्या दरवाजाच्या बाहेरून एक रेडा चाललेला होता. ते म्हणाले की जर तू तसं म्हणत असशील तर सांग, त्या रेड्यामध्ये ईश्वर असेल तर त्याला वेद म्हणायला सांग. त्यावेळेला संत ज्ञानेश्वरांनी त्या असं सांगितलं जातं कथा की त्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि आवाहन केलं की जो ईश्वर सर्वत्र आहे, ज्याला आपण नंतर अद्वैत सिद्धांत पण म्हणतो, तसं त्यांनी त्याला आवाहन केलं की हा रेडासुद्धा वेदाचे ऋचा बोलून दाखवेल. त्यावेळेला त्या रेड्याच्या मुखातून संत ज्ञानेश्वरांनी वेद वदवून घेतले आणि वेदाच्या ऋचा त्याला म्हणायला लावल्या. आणि त्या ऐकल्यानंतर सगळे धर्ममार्तंड थक्क झाले आणि त्यांच्या चरणी लीन झाले. त्यांनी हे मान्य केलं की हो, ईश्वर प्रत्येकामध्ये आहे, ईश्वर सर्वत्र आहे.
आणि मग संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिण्याला प्रारंभ केला आणि ज्ञानेश्वरीची महती तर ती अशी एका याच्यामध्ये सांगता येणारच नाही. ज्ञानेश्वरी हा खरा ज्ञानेश्वरांचा चमत्कार आहे. संपूर्ण गीतेमध्ये असलेलं जे ज्ञान आहे, संपूर्ण ज्ञान भरलेलं ते ज्ञान त्यांनी सामान्य माणसासाठी अत्यंत सोप्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये संपूर्ण उघड करून लोकांना उपलब्ध करून दिलं. त्याच्यातच त्यांनी एक असं छोटंसं उदाहरण दिलेलं आहे. जेव्हा ते दुसऱ्यासाठी जगणं या गोष्टीची महती सांगतात तेव्हा ते अशी उदाहरण देतात की झाड आपलं फळ स्वतः खात नाही, नदी आपले पाणी स्वतः पित नाही, ते दुसऱ्यांच्यासाठी असते. मग दुसऱ्यांचे भले करणे हेच स्वतःच कल्याणाचा मार्ग आहे, असा एक विचार त्यांनी त्याच्यामध्ये मांडला. पसायदान ही प्रार्थना अशी आहे की आज शेकडो वर्ष होऊन गेली, आजही जगाला या प्रार्थनेची आवश्यकता आहे. पसायदानमध्ये अगदी सुरुवातीलाच त्यांनी जो विचार मांडलाय तोच बघा कसा आहे. पहिलं वाक्य त्याचं असं आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. इथे ते म्हणतात जे खळांची म्हणजे खल वृत्ती ज्या आहेत, ज्या वाईट वृत्ती आहेत, ते असं म्हणत नाहीयेत की ते वाईट वृत्ती असलेल्या लोकांनी नष्ट व्हावं. ते असं म्हणतायत की त्यांच्यामधली ती वाईट वृत्ती नष्ट होऊ द्या आणि त्यांच्यामध्ये सत्कर्म करण्याची इच्छा जागृत होऊ द्या. पुढच्या कडव्यामध्ये ते म्हणतात, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो काही जगामध्ये वाईट गोष्टींचा, वाईटाचा अंधार आहे तो जाऊन संपूर्ण विश्वाला स्वधर्म म्हणजे स्वतःच्या कर्तव्याचा, चांगल्या गोष्टींचा, जे काही चांगलं करणं प्रत्येकाने अपेक्षित आहे त्याचा प्रकाशाने सर्व विश्व प्रकाशित हो. आणि शेवटी ते म्हणतात, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. म्हणजे प्रत्येकाला जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जातं. प्रत्येकाला ज्याला जे कल्याणकारक आहे, त्याच्यासाठी जे त्याच्यासाठी हितकारक आहे ते त्याला प्राप्त होऊ देत. आणि ज्या वेळेला संत ज्ञानेश्वरांनी हा विचार प्रस्थापित केला, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवला, त्यावेळेला त्यांना असं लक्षात आलं किंवा जाणवलं, त्यांचं कदाचित ते अवतार कार्यच असावं की आपलं कार्य पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणून त्यांनी केवळ 21व्या वर्षी त्यांनी संजीवन समाधी घेण्याचा निर्णय घेतला. साल होतं 1296 आणि स्थळ आळंदी. आणि त्यांच्यापासून पुढे भागवत धर्माचा, वारकरी संप्रदायाचा जन्म झाला किंवा सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो.
आणि त्यांचा संदेश त्यांनी ज्ञानेश्वरीमध्ये जो दिलेला संदेश, त्यांनी जो ज्ञान सगळ्यांना उपलब्ध करून दिलं, ते अनेक शेकडो वर्ष होऊन गेली. आजही आपल्यासाठी संत ज्ञानेश्वर हे अत्यंत पूजनीय आहेत, आदर्श आहेत आणि मराठी भाषेला त्यांनी त्यांच्या ग्रंथरूपाने कायमचं समृद्ध करून सोडलेलं आहे. आजही संत ज्ञानेश्वरांनी जे आपल्याला अभंग दिलेले आहेत ते आजही आपल्याला भक्तिरसाने ओतप्रोत आहेत आणि आजही ते श्रवणीय आहेत. जसं की मोगरा फुललासारखा आहे, आजी सोनियाचा दिनू आहे, रुणुझुणू रुणुझुणू रे नुपुरा आहे, रंगा येई वो आहे, रूप पाहता लोचनी, अनेक अभंग आहेत. मराठी साहित्याला अत्यंत समृद्ध केलेलं आहे ज्ञानेश्वर महाराजांनी. तेव्हा आपण शक्य तितका आपण त्यांच्या विचारांवरती चालण्याचा प्रयत्न करू. त्यांनी विचार जो मांडला की ईश्वर सर्वत्र आहे, सर्व जीवांमध्ये ईश्वर आहे, मनामध्ये करुणा ठेवा आणि ईश्वराची भक्ती करा आणि सर्वांचं चांगलं हित त्याचं प्रार्थना आणि त्याची अपेक्षा करा, त्यासाठी प्रार्थना करा. सगळ्यांनी जर एकमेकांचं हित पाहिलं तर कोणाचंच अहित होणार नाही. हा हा विचार त्यांनी मांडला आणि आपण त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करूयात.